नमस्कार, आज chhayas recipesमध्ये करणार आहोत आपण गुळाच्या आषाढ स्पेशल दशम्या. तर इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे चिरून आणि त्याच्यामध्ये 1.5 वाटी पाणी घालायचं आहे आपल्याला. 1 आणि अर्धी. आता हा गूळ आपण विरघळून घेऊया गॅसवर गरम करून. यात थोडंसं मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा तूप घालायचं आहे आणि छान उकळून घ्यायचं आहे. हे आपण विरघळून घेतला गूळ, आता हा गाळून घ्यायचा आहे आपल्याला. त्यामध्ये घालायची आहे वेलची आणि जायफळची पूड आहे, साखर घालून वाटलेली आहे, 1 चमचा घातली आहे. तीळ घातले 1 चमचा, अर्धा चमचा खसखस आहे. आता याला चांगलं उकळलं की आपल्याला उकळी आलीच आहे. आता यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी रवा आणि 1 वाटी आपली कणिक, गव्हाचं पीठ, आणि हे चांगलं गॅस बंद करायचं आहे आणि कोमट झालं की याला मळून घ्यायचं तूप घालून छान. कढईतनं लगेच काढून घ्यायचं, ते शिजवायचं नाही आपल्याला, पीठ घालून मिक्स करून घ्यायचं पीठ आणि रवा घालून आणि तूप घालून छान हे मळून घ्यायचं आहे. खूप गरम आहे, थोडं कोमट होऊ द्यायचं आहे. आपण उकड मळतो तसंच मळून घ्यायचं हे सेम तांदळाची. जरा गरम गरम आहे तोच चांगलं मळून घेतलंय मी भरपूर, आपण जसं मोदकाला मळतो तसंच. आता हे छान सॉफ्ट झालंय. आता याच्या आपल्याला दशम्या लाटून घ्यायच्यात. आता कणिक एकदम कोमट झालेली आहे. एक गोळा घ्यायचा, त्याच्या असे 2 छोट्या गोळा करायच्या.
त्याला असं तेल किंवा तूप लावून घ्या आणि हा तेला तुपाचा जो भाग असतो तो एकमेकावर ठेवायचा आणि हे पॅक करायचं आणि लाटून घ्यायचं. आपण पोळी लाटतो तसंच. थोडं जाडसर असतात या. लाटून झाली आपली. अशी एवढीच करायची, एवढा हाता एवढ्या छोट्या छोट्या दशम्या, आणि थोडं जाडसर असतात. तव्याला तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं. तवा तापला की ह्या भाजून घ्यायच्या छान. अशी हाताने प्रेस करून घ्यायचं. छान फुगली आहे बघा. अशा सगळ्या एकसारख्या करून घ्यायच्यात. अतिशय मऊ लुसलुशीत होतात या. आषाढ स्पेशल गुळाच्या दशम्या तयार आहेत. तुम्ही नुसत्या गार पाण्यातल्या केल्या ना तर त्या खूप कडक होतात. तर ह्या बघा किती मऊ लुसलुशीत झाल्यात सगळ्या. आणि एवढ्या झाल्यात, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 होतात. एक नैवेद्याला दाखवली आता मी ठेवली तिथे देवाजवळ. 10 दशम्या झाल्या. 1 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप रवा, बारीक रवा वापरून या केलेल्या आहेत. खूप छान आहे प्रवासासाठी आणि आषाढात नैवेद्यासाठी करतात. तर ह्या गुळाच्या दशम्या नक्की ट्राय करा. यान त्रिशा, चला खाऊन दाखवा. बरं ना, शाळेला द्यायला सुद्धा खूप छान आहे, healthy आहे. पराठे मुलांना आवडतातच, त्यांना गुळाचे पराठे सांगायचे. रियानला चटणी आवडते, त्रिशाला तूप लागतं.
एक नंबर झालाय.
एकदम सॉफ्ट होतात, नक्की ट्राय करा. तुम्ही गार पाण्यात केलात तर ते कडक होतात थोडे, म्हणून गरम पाण्यात उकड काढल्यासारखं करायचं, शिजवायचं नाही फक्त.